तर नाशिकमध्ये मनसे कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. हिंदीचा जीआर रद्द केल्यानं मनसेचा हा जल्लोष बघायला मिळाला. नाशिकच्या ढोलच्या ता नाशिक ढोलच्या तालावर मनसैनिकांनी ठेका धरलेला होता. त्या दरम्यानची ही दृश्य आपण बघू शकतोय. नाशिकमधली ही दृश्य आहेत आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी किरण ताजने सध्या आपल्यासोबत आहेत. किरण, ही दृश्य आपण बघतोय, हिंदीचा जीआर रद्द झाल्यानंतर मनसेचा हा जल्लोष, अधिकची माहिती.
गौरी, खरं तर आपल्याला माहिती आहे की पाच जुलैला मोर्चा काढला जाणार होता मुंबईमध्ये हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर शासनानं कालच्या दिवशी जी आर रद्द केलेला आहे आणि त्या सगळ्या अनुषंगानं जर बघितलं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं नाशिकमधील हे राजगड कार्यालय आहे आणि याच कार्यालयाच्या बाहेर आपण जर बघितलं तर या ठिकाणी घोषणाबाजी करत ढोल ताशांचा गजर करत या ठिकाणी जल्लोष केला जातोय. काही पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. अण्णा, या ठिकाणी तुम्ही जल्लोष केलेला आहे, काय नेमकी तुमच्या आजच्या दिवसाच्या भावना आहे? मोर्चाला तुम्ही जाण्याची तयारी केलेली होती.
आज खरं महाराष्ट्रामध्ये तमाम मराठी जनांचा, मराठी माणसाचा विजय झालेला आहे. माननीय राजसाहेब यांनी जो मराठीचा मुद्दा, मराठी भाषा सक्तीची करू नये पहिली ते चौथीच्या मुलांना, तो विजय आज झालेला आहे राजसाहेबांचा, उद्धव साहेबांचा. आणि आज महायुतीच्या सरकारला जे दोन जी आर काढले होते ते माननीय राजसाहेबांना आणि उद्धव साहेबांना घाबरून माघार घ्यावं लागली आणि त्यांनी पळ काढला. मराठी माणसांना घाबरले, उद्धव ठाकरे राज साहेबांना घाबरले आणि आज संपूर्ण महाराष्ट्राभर आज जल्लोषाचं वातावरण आहे. यापुढे तमाम मराठी माणूस शंभर टक्के एकत्र होणार आणि या महायुतीच्या गुंडाशाहीला, हुकुमशाहीला, दादागिरीला निश्चितपणे आळा बसणार. आज हे सिद्ध झालंय की ते कधीच म्हणू शकत नाही की ठाकरे ब्रँड कमजोर आहे. आज ठाकरे ब्रँडने त्यांना महाराष्ट्रात दाखवून दिलं, राजसाहेबांनी दाखवून दिलं की तुम्हाला शंभर टक्के या महाराष्ट्रामध्ये मराठी जनांपुढे माघार घ्यावी लागेल.
आपण बघतोय की या ठिकाणी पेढे देखील आणण्यात आलेले आहे. आता या ठिकाणी एकमेकांना पेढे भरवले जात आहे आणि हा जो आनंद उत्सव आहे तो खरं तर या ठिकाणी साजरा केला जातोय. मनसेचे हे नाशिकमधील पदाधिकारी आहे, शहराध्यक्ष, जिल्हाध्यक्ष, प्रदेशाध्यक्ष, प्रदेश पदाधिकारी देखील या ठिकाणी आहेत आणि या सगळ्या दरम्यान जर बघितलं तर गेल्या अनेक दिवसांपासून या सगळ्या मोर्चाची तयारी याच कार्यालयाच्या बाहेर केली जात होती आणि आज याच ठिकाणी शासनानं जी आर रद्द केल्यानंतर या ठिकाणी अशा स्वरूपाच्या भावना व्यक्त करत या ठिकाणी जल्लोष मोठ्या प्रमाणात केला जातोय. गौरी.
नक्कीच किरण, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. दृश्य आपण बघू शकतो नाशिकमधली ही मनसेच्या जल्लोषाची दृश्य.